काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री ashok chavan यांनी पक्ष सदस्यत्व आणि आमदारकीचा राजीनामा दिलाय. त्यामुळे काँग्रेसला आता मोठा धक्का बसलाय. ashok chavan यांनी आपल्या काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याच्या पत्रात म्हटलंय, मी दिनांक 12 फेब्रुवारी 2024 मध्यान्हानंतरपासून माझ्या इंडियन नॅशनल काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा याद्वारे सादर करत आहे. धन्यवाद. ashok chavan यांनी राजीनाम्याचं जे पत्र लिहिलं त्यावर माजी विधानसभा सदस्य, भोकर विधानसभा मतदारसंघ, जिल्हा नांदेड असा उल्लेख आहे. त्यामुळे ashok chavan यांनी आपल्या आमदारकीचाही राजीनामा दिला असल्याचं स्पष्ट झालं. चव्हाणांच्या राजीनाम्यावर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. संजय राऊतांनी ट्विट करत म्हटलंय, ashok chavan भाजपवासी झाले, विश्वास बसत नाही. कालपर्यंत ते सोबत होते, चर्चा करत होते, आज ते गेले. एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्याप्रमाणे चव्हाण सुद्धा आता काँग्रेसवर दावा सांगून हात चिन्ह मिळवणार का आणि निवडणूक आयोग त्यांना ते देणार का? आपल्या देशात काहीही घडू शकतं, असं म्हणत संजय राऊतांनी चव्हाणांवर हल्लाबोल केलाय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आली आहे. त्यांनी ट्विट करत म्हटलंय, काँग्रेस पक्षाने अनेक नेत्यांना खूप काही दिलं. आज काँग्रेस पक्ष संविधान आणि लोकशाही वाचवण्याची लढाई लढत असताना सर्व काही मिळालेले नेते काँग्रेस पक्षाला आणि विचारधारेला सोडून जात आहेत, हे दुर्दैवी आहे. कोण कशासाठी कुठे जात आहे हे जनता उघड्या डोळ्याने पाहत आहे. आम्ही सर्व काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते काँग्रेसचा विचार आणि लोकशाही वाचवण्यासाठी धर्मांध हुकुमशाही वृत्तीच्या भारतीय जनता पक्षाविरोधात पूर्ण ताकदीनिशी लढून त्यांना पराभूत करू. चव्हाणांच्या राजीनाम्यावर रोहित पवारांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आली आहे. त्यांनी म्हटलंय, विचारधारेसाठी लढण्याची आज खऱ्या अर्थाने गरज असताना संपूर्ण आयुष्यभर ज्या विचारधारेसाठी लढलो त्याच विचारधारेचा त्याग करून भाजपशी सलगी करण्याची वरिष्ठ नेत्यांची भूमिका दुर्दैवी आहे. भाजपसोबतच्या सलगीचं हे सत्र असंच सुरू राहणार असल्याने अस्मिता आणि विचारधारेसाठीचा पुढील लढा हा सर्वसामान्यांनाच लढावा लागेल आणि जनताही त्यासाठी सज्ज आहे. या सगळ्या घडामोडीदरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं विधान चांगलंच चर्चेत आलंय. अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशाबद्दल तुमच्याकडूनच ऐकतोय, पण काँग्रेसचे अनेक नेते भाजपच्या संपर्कात आहेत. आगे आगे देखो होता है क्या, असं विधान देवेंद्र फडणवीसांनी केलंय. मुंबईमधील भाजप कार्यालयात काही जणांचे पक्षप्रवेश झाले, त्यावेळी फडणवीस बोलत होते. काँग्रेसचे सरचिटणीस जयराम रमेश यांनी ट्विट करत म्हटलंय, जेव्हा मित्र आणि सहकारी एखादा राजकीय पक्ष सोडतो, ज्या पक्षानं त्यांना बरंच काही दिलं आहे, पात्रतेपेक्षा अधिक जास्त दिलं आहे, ही नेहमीच दुःखाची गोष्ट असते. वैचारिक बांधिलकी किंवा वैयक्तिक निष्ठा यापेक्षा वॉशिंग मशीन ही नेहमीच अधिक आकर्षक ठरते, असं त्यांनी ट्विट करत म्हटलंय. सत्यजित तांबेंनी सुद्धा चव्हाणांच्या राजीनाम्यावर ट्विट करत खूप काही बोलायचं आहे पण बोलणार नाही असं म्हटलंय. ते म्हणाले, महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाची स्थिती पाहून मनाला खूप वेदना होत आहेत. ज्या संघटनेसाठी मी आयुष्याचे 22 वर्ष तन मन धनाने दिले, त्याची ही हालत पाहून अस्वस्थ झालोय. खूप काही बोलायचं आहे पण बोलणार नाही, असं सत्यजित तांबे म्हणाले. दरम्यान अशोक चव्हाणांनी जरी राजीनामा दिला असला तरी भाजपत जाण्याची भूमिका त्यांनी अद्याप स्पष्ट केली नाहीये. त्यामुळे आता ते भाजपत प्रवेश करणार का हे पाहणं अधिक महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Mumbai Tak.